नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पहिली ते चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचा भाषिक विकास करण्यासाठी आपण एक नवीन उपक्रम घेऊन येत आहोत. आपल्या उपक्रमाचे नाव आहे शेवटी ई येणारे शब्द शोधा, लिहा व त्यापासून अर्थपूर्ण वाक्य तयार करा. या उपक्रमामध्ये विद्यार्थ्यांना शेवटी ऱ्हस्व किंवा दीर्घ ई असणारे काय करायचे, शब्द शोधायचे आहेत आणि या शोधलेल्या शब्दांपासून एक अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहे. बघा, इथं काही शब्द आपण शोधलेले, आई. मग आता या आई या शब्दापासून विद्यार्थी काय करणार आहे? वाक्य तयार करणार आहे. आता आई या शब्दापासून एकच नाही तर अनेक प्रकारचे वाक्य तयार होतील. इथं आपण उदाहरण म्हणून एक वाक्य घेतलेले आहे, माझी आई मला खूप आवडते. दुसरं वाक्य तयार होऊ शकतं, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी, किंवा आई हा आपल्या सर्वांचा पहिला गुरु असतो. अशा पद्धतीने विद्यार्थी आपल्या कल्पनेतून, आपल्या विचारशक्तीनुसार काय करतील? वाक्य तयार करतील. इथे काय वाक्य शब्द दिलेले आहेत बघा, शेवटी येणारे. सुई, ही टोकदार सुई आहे. अशा पद्धतीने सुईचं वाक्य तयार होईल. किंवा सुई व दोऱ्याच्या साहाय्याने आपण काय करतो? फुलांचा हार तयार करतो. असे विविध वाक्य मुले आपल्या विचारशक्तीनुसार तयार करतील. जाई जुई, बघा इथं आमच्या बागेत जाई जुईची फुले आहेत. कढई, आम्ही कढईत पुऱ्या तळल्या. मलई, मला मलई आवडते किंवा दुधावर येणाऱ्या साईला मलई असे म्हणतात. कुरडई, आम्ही सणाला कुरडई तळतो किंवा आम्ही उन्हाळ्यात कुरडई तयार करतो. समई, देवापुढे समई लावली किंवा आम्ही समईला वाती केल्या. अशा पद्धतीने तुम्ही विविध प्रकारचे वाक्य बनवू शकतात. मुंबई, मुंबई महाराष्ट्राची राजधानी आहे. त्याच्यानंतर पपई, मला पपई आवडते. अशा पद्धतीने शेवटी ई येणारे शब्द मुलांना शोधायचे आहे आणि त्यावर विचार करून त्या शब्दापासून अर्थपूर्ण वाक्य तयार करायचे आहे. या पद्धतीने आपण मुलांना विविध प्रकारे शेवट होणारे शब्द देऊन त्यापासून अर्थपूर्ण शब्द तयार करायला लावू शकतो.